अभंग क्रमांक एकोणचाळीस. केला मातीचा पशुपती, परी मातीसी काय महती. शिवपूजा शिवासी पावे, माती मातीमाझी सामावे. तैसे पूजती आम्हा संत, पूजा घेतो भगवंत. आम्ही किंकर संताचे दास, संत पदवी नको आम्हास. केला पाषाणाचा विष्णू, परी पाषाण नव्हे विष्णू. विष्णुपूजा विष्णूसी अर्पे, पाषाण राहे पाषाणरूपे. केली कांशाची जगदंबा, परी कांसे नव्हे अंबा. पूजा अंबेची अंबेला घेणे, कांसे राहे कांसेपणे. ब्रह्मानंद पूर्णा माझी, तुका म्हणे केली कांची. ज्याची पूजा त्यानेची घेणे, आम्हा पाषाणरूप राहणे. अर्थ, मातीचे शिवलिंग करून त्याची पूजा केली ती शंकराला पावते. त्यामध्ये मातीचे काय महत्त्व? कारण शिवलिंगाचे विसर्जन केल्यानंतर माती पुन्हा मातीत मिसळते. त्या क्षणी तिचं महत्त्व संपते. तसेच संत आम्हा सेवकाची पूजा करतात. ती संत हृदयातील पूजा भगवंतास पावते. आम्ही संतांचे सेवक असल्यामुळे संत पदवीचा मोह आम्हाला नाही. दगडी विष्णू मूर्तीची पूजा केली असता पाषाण विष्णू होत नाही. पूजा विष्णूला पावते. दगड दगडरूपच राहतो. काशाची जगदंबेची मूर्ती केली आणि तिची पूजा केली तर ती जगदंबेला पावते. कासे हा धातू धातूच राहतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारे आपण ज्याची पूजा करू त्याची पूजा त्याला अर्पण होते. संतांचा भक्तिभाव हा पूजेप्रमाणे एक माध्यम आहे. त्याद्वारे सामान्य मनुष्य भक्ती करतो आणि अंती ब्रह्मानंद प्राप्त करून घेतो. अभंग क्रमांक चाळीस. ते माझे सोयरे सज्जन सांगती, पाय आठविती विठोबाचे. येरा मानविधी पाळणा पुरते, देवाची ती भूते म्हणोनिया. सर्व भावे झालो वैष्णवांचा दास, करीन त्यांचा आस उच्छिष्टाची. तुका म्हणे जैसे आवडती हरिदास, तैसी नाही आस अनेकांची. अर्थ, जे विठ्ठल चरणांची सतत सेवा करतात ते माझे सोयरे, सोबती, नातेवाईक आहेत. विश्वातील सर्व चराचरांना मी वंदन करतो, कारण त्यांच्यामध्ये विठ्ठलाचा अंश आहे. जे जे वैष्णव आहेत त्यांचा मी जीवाभावाने दास झालो आहे. त्यांच्या उच्छिष्टाची अपेक्षा मी करतो. तुकाराम महाराज म्हणतात, जे हरीचे दास आहे तेच मला आवडतात. इतरांची मला पर्वा नाही.